आपल्यासोबत congress आमदार Bhai Jagtap आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. भाई, आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची चर्चा जी ती सुरू झालेली आहे. कालच अनौपचारिक चर्चेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले Ajit pawar यांनी म्हटलंय की 31 ऑगस्ट पूर्वी ही नियुक्ती होण्याची शक्यता आहे. मात्र आता तुम्ही एका गौप्यस्फोट केलेला आहे, नेमकं काय सांगाल त्या संदर्भात?
मी गौप्यस्फोट नाही, म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये हा इश्यू ला स्टे होता आणि आमची अशी माहिती आहे की तो बहुतेक तो निर्णय हा सरकारच्या बाजूने लागतोय अशी माहिती आहे, असंच म्हटलं की आरोप वगैरे करत नाही किंवा काय नाही. आणि त्यामुळे हे जे 12 नियुक्त होतात, जेव्हा आमचं सरकार होतं त्यावेळेला आम्ही 12 जणांची नावं दिली होती, परंतु तत्कालीन राज्यपाल कोश्यारी जे होते ते राज्यपाल कमी आणि ते भाजपचे कार्यकर्ते जास्त ते वागले, हे मी नाही म्हणत आहे, कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत त्यांच्या याच्यावर, त्यांच्या कारकिर्दीवर कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. तर त्यावेळेला त्यांनी आमची नावं यासाठी अमान्य केली की त्याचे क्रायटेरियाज आहेत, कारण हे नियुक्त असतात, ते कुठल्या पक्षाचं म्हणून नसतं, पक्ष ते नाव देतं आणि त्या कारणासाठी त्यांनी आमचे ते मान्य केलेले आहे 12 जे आम्ही नावं दिली होती आमदारकीसाठी. म्हणून आज कोकण प्रतिष्ठानचा जो कार्यक्रम होता, संजय आमचा यादव खूप चांगला कार्यकर्ता, म्हणजे त्याने आयुष्य त्या याच्यासाठी त्या चळवळीसाठी त्याने घालवले आणि एका विशिष्ट याच्यावर उंचीवर ते आणून ठेवले. या सगळ्या नियुक्त्या ज्या असतात ह्या अशाच लोकांना जे समाजामध्ये काही विशिष्ट काम करणार, काही साहित्यिक असतील, काही खेळाडू असतील, काही विशिष्ट असे नैपुण्य मिळवलेली जी माणसं असतील त्यांचे नियुक्ती असतात. म्हणून मी त्या बोलताना सांगितलं प्रसाद लाड यांना की होतंय असं तुम्हीही म्हणताय आणि अशी सगळी कुजबूज आहे, तर त्याच्यामध्ये त्यांना सुद्धा संधी मिळावी, म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाचा टिळा न लावता त्यांना तिथे काम करायला सोपं जाईल.
भाई, ज्या प्रकारे पाहतो लोकसभा निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांच्या जी मतं होती त्यावरून राजकारण झालं, महायुतीच्या लोकांना अल्पसंख्याकांची मतं जी ती मिळाली नाही, त्यामुळे आरोप जे होते ते तुमच्यावरती केले जात होते एकंदरीत महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती. मात्र आता या घटनेमध्ये जर आपण पाहायला गेलं, या सगळ्या प्रकरणामध्ये विधान परिषदेमध्ये जे 12 आमदार असणार आहेत त्यातून राष्ट्रवादी congress एक जागा ही अल्पसंख्याकांसाठी सोडणार असं सुद्धा Ajit pawar म्हणतात.
द्यायला पाहिजे. अल्पसंख्याक म्हणजे काय मला हे कळत नाही.
देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली, त्याच्यापूर्वी 375 वर्ष झाली छत्रपतींच्या जो कालावधी होता त्याच्यामध्ये सुद्धा मुसलमान होते. हे कोणाच्या हे सुपीक डोक्यातनं, हे RSSच्या सुपीक डोक्यातलं ही किडा आहे. या देशामध्ये आपल्या घटनेप्रमाणे सगळे नागरिक आहेत, त्या सगळ्या नागरिकांना सारखेच अधिकार आहेत. कुठल्याही जातीचा धर्माचा जो असेल त्या सगळ्यांना सारखेच अधिकार आहेत आणि त्यांचाही हक्क तेवढाच आहे जेवढा मेजॉरिटीचा आहे. मुसलमान हा अल्पसंख्याक आहे आणि अल्पसंख्याक अल्पसंख्याक म्हणतात मुसलमानच का तुम्ही म्हणता? जैन अल्पसंख्याक आहे, ख्रिश्चन अल्पसंख्याक आहे, 7 असे हे आहेत की जे अल्पसंख्याक आहेत. त्यामुळे हा एक RSSचा फार जुना अजेंडा आहे. त्यांना देशामध्ये अशा पद्धतीने नेहमीच दुफळी ही माजवायची असते. या देशातल्या लोकसभेच्या निवडणुकांनी दाखवून दिलंय आपल्या देशामध्ये असले चालणार नाही. या देशाचा सर्व धर्म समभाव जो आमच्या घटनेचा आत्मा आहे हेच चालेल. आणि म्हणून देशभरामध्ये जर तुम्ही बघितलं तर 400 पार 400 पार करणाऱ्याला देशाच्या जनतेने तडीपार केला आहे, महाराष्ट्राच्या जनतेने तर पूर्ण तडीपार केला आहे. आणि म्हणून अल्पसंख्याक मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील किंवा तत्सम जे अल्पसंख्याक या जो आमच्या घटनेचा आत्मा आहे हेच चालेल. आणि म्हणून देशभरामध्ये जर तुम्ही बघितलं तर 400 पार 400 पार करणाऱ्याला देशाच्या जनतेने तडीपार केला आहे, महाराष्ट्राच्या जनतेने तर पूर्ण तडीपार केला आहे. आणि म्हणून अल्पसंख्याक मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील किंवा तत्सम जे अल्पसंख्याक या घटकामध्ये मोडतात ते सगळ्यांचा अधिकार आहे. आणि आम्ही सगळ्यांनी आम्हाला त्यांच्यासाठी काम करायला हवं.
भाई, अगदी शेवटचा प्रश्न, सुधीर मुनगंटीवार यांना क्लीन चिट मिळालेली आहे. त्या अगोदर अनेक नेते होते त्यांना सुद्धा क्लीन चिट मिळाली. त्यामुळे सरकार जाता जाता आणखी किती नेत्यांना क्लीन चिट मिळेल असं वाटतं?
या वॉशिंग मशीन त्यांची फॉर्मात आहे. असं आहे की त्यांची भाजपची वॉशिंग मशीन जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही किती भ्रष्टाचार करा, कितीही खोटं बोला, कितीही जुमलेबाजी करा, तुम्ही त्यांच्याकडे आलात की मग तुम्ही अशी मस्तपैकी क्लीन होऊन तुम्ही असे होऊन जाता. हा आतापर्यंतचा अनुभव आहे, म्हणजे देशातला सुद्धा आणि राज्यातला सुद्धा. पण आता भारतातली जनता हे समजून चुकलेली आहे. महाराष्ट्रातली 12.5 कोटी जनता तर पूर्णतः यांचा डाव समजलेली आहे. आणि म्हणून यांनी किती क्लीन चिट दिल्या मुनगंटीवार हरलेत ना, लोकसभा हरले आणि दणकून हरले, म्हणजे छोट्या मताने नाही हरले, दणकून हरले. हा महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी जनतेचा शाहू फुले आंबेडकर जे आम्ही आमच्या महाराष्ट्राचं वैभव मानतो, छत्रपतींचे आमचं वैभव आहे, तो विचार जिंकला महाराष्ट्रात आणि हे हरले. आणि ते आता विधानसभेमध्ये सुद्धा हे हरतील, कारण महाराष्ट्राचा जो आमचा वारसा आहे इतक्या शेकडो वर्षांचा, तो अबाधित राहील आणि महाराष्ट्रातली जनता ती परत एकदा दाखवून देईल.
धन्यवाद भाई आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर आपण पाहतोय की ज्या प्रकारे राज्यामध्ये एकंदरीत राज्यपाल नियुक्त आमदारांच्या जो काही चर्चा जी सुरू झाली आहे त्याच्यामध्ये कुठेतरी महायुती हे 12 आमदार नक्कीच देईल. शिवाय आपण पाहतोय की त्याला दुजोरा आता हा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सुद्धा मिळताना पाहायला मिळतो. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my mahanagar.com log in करा. धन्यवाद.